हा काय काय आता काय म्हणते?
मी काय म्हणते, इकडे या बरं बाहेर. काय चालू राहत काय माहित घरात.
काय नाही येत बा, रानात आलो, हा टाकी भरली.
हा भरली ती पाहिलं म्या.
हा हा.
मी काय म्हणत होते, मी बागाला चक्कर देऊन आले.
काय? बर.
अहो एवढं गवत झालं त्याच्यात, मा एकटीकून काही होणार नाही.
अरे काय नाही, तू कुठं पैसे घालती?
दोन तीन बाय पहा, दोन तीन दिवसात होईल.
आईला बाय तर इथे नाही, काय सांगा तुला. हा कर तुला वाढणार नाही का?
पहा ना तुम्ही. शंभर पन्नास आहे ना, जास्त सांगा, कारण गवत एवढं ना, हे एवढं गवत झालं.
हा. तो किती निघले मला सांग.
मी फक्त चार आळे निंदले.
यो चार दिवसात?
हा एवढं गवत आहे, मी काय करू एकटी?
काय तू बरोबर मला वर काढशील काढशील.
मला दुपार भरायची घरी जायला.
हा ना, नाही बरोबर आहे मग.
मग तेवढं पहा ना मग बाय.
बरं पाहतो, जर भेटले एखादी दोन ते सख्याच्या बायका तर काय येते नाही.
अहो सख्याची गुग्याची येईन, सख्याची येईन, पहा ना.
नाही येते मला माहिती. काय ते सपकाळ काकाची नाही आणि त्या गोग्याची नाही, ते काय.
तुमचं इथं तोंड इचके तुम्ही मग कुठं काम नाही.
बरं ते बबडी आहे, ती बबडीला पाहतो विचारू.
पहा कोणाला बी जा.
हा एखादी भेटली तर आणतो.
हा हा चालेल.
मग तुझा टप्प्यात.
हा मी चालेल तर पुढं.
हा तू काय करायचं, स्वयंपाक बिपाक आवरून आणि डबा बिबा वावरात घेऊन जाय.
हा हं.
मी डायरेक्ट वावरातच घे ना.
तुमचा डबा बरं तसं करते.
वावरातच जेवण गोड लागत आहे काय?
हा चालेल.
काय सारखं घरात घरात खाती नुसती.
बरं तुमचा डबा घेते मी.
हा डबा घेऊन ये आणि मग मी जर ती बाई बनली ना हा बबडी, तर मग मी तिला डायरेक्ट वावरात आणतो.
हा हं. बरं बरं चालेल.
हा हा
खुरपी नाही का मग दोन तीन?
दोन ते काय आला आयला आता का मला नाही त्याला.
तुम्ही नेता थोडस. अहो आळे नाळे निघून जाते.
हा सांग, राहू दे वाटलं सर.
मग तीन खुरपे घेते भाकरी नेते जा मग.
हा राहू दे, तीन राहू दे. हा
या तर पाणी ड्रम ना मोठा.
बर
हा
चल आता.
आणि लवकर या.
हा
पाहिजे होते आपल्याला. हा मका मकाच सोंगायची आहे ना. हां, अहो बायाच मिळाना इथं, मका सोंगायची लय बाया ना
लय अवघड आहे बाय.
काय रे, काय करतोय
असल्या तर सांगा बरं का.
काय बसेल हे यायला ना बाया पाहिजे.
हा एक मिनटं जरा थांबा.
तुम्ही? म्हणलं काय करतो मला सांग ना.
नाही ती आता ही आमची सावड आहे ना,
मला
अहो मीच बाया पाहू राहिलो, चार बाया मका सोंगायसाठी.
यांच्याकडे मका सोंगायची.
अहो मार असं झालंय, माय बायको बकोळी तुम्हाला तर माहिती आहे ना.
हां हां
हां,
ती मला म्हणे बायास पाच दोन चार. अहो ती चार घेऊन जा, तीन चार आळे निघले आंब्याचे. आंब्याचा बाग लागेल
एखादी लागत असेल तर शेजारी नाही होती मग बबडी.
ती आमच्याकडे नाही येत कामाला. ती
नाही
हां ती आमच्याकडे नाही येत, एक आहे ती.
ती बाबडी नाही येत
नाही
हां ती म्हणते मी एकटी कुठे येऊन
आमच्याकडे कामाला नाही येत.
मग तिला काम जमत आहे का पण निंदायचं?
कुठं आहे बा आहे आता नवीन आहे, थोडंसं काय ॲडजस्टमेंट करून
हा
नाही मी घेईल समजून समजून.
घ्यावं.
माझी
हां
हा हा
बायको तशी चांगली आहे, माझी बायको घेईल समजून समजून.
हां ती तिला कसं आहे, ती म्हणे तुमच्या शेजारी शेजारी मी नाही येणार कामाला, असं ती बोलली तसं
हा नाही नाही
हा का?
ती म्हणे.
येत आमच्याकडे नाही येत ती.
आणि ते म्हणे तुमच्या बाया, आणि तिचं म्हणणं असं झालं,
आमच्या बायकायच्या आणि ते तिथं जमत नाही.
नाही रे, तुमच्या बायका इतक्या रावळ आहे ना, नवीन माणसाला सांभाळून घेते भाऊ.
हा हा
हा हेच त्याच्यात ती ते तेच म्हणे.
हा ये मला माहिती. तशी बाई बायको आहे ना, नवीन बाई राहू दे, तिला कधीच काही म्हणणार नाही.
हा
बाई जेवढे येते तेवढेच कर.
हा ना.
गेले का रानात गेले
पण
हा
वहिनी रानात गेले?
वय ना, हा डबा बाजून आण. तिला म्हणलं भेटला बाया तर मग येतो घेऊन.
मग तिला विचारा एक आहे तिला.
हा इथे पण तुमच्या बायका आहे ना, ते तुमच्याकडे येणार का आम्हाला?
हा. नाही नाही ती
नाही आम्ही नाही आता
मला गॅरंटी,
आमच्याकडे येतच नाही ना.
तिला समजून सांगितलं आम्हाला.
हा
कारण तुमच्या तोंडावरच कळत आहे ना.
काय
पहा तिच्याकडे जाऊन बा.
जा तुम्ही पहा.
ऐकलं का?
हा.
हां, ती बाई बिचारी लई गरीब आहे.
लय गरीब आहे ती.
हा एवढा चावनट आहे ना, याच्यामुळे एक बाई याच्याकडे येत नाही.
हा लय लय चावट आहे हा.
आता ती पण नाहीच म्हणेन एखाद्या टायमाला, मी नाही येणार म्हणून.
नाही म्हणत पण हा बरोबर गोळून नेईल तिला.
हं. आ, तिला गोळून नेणारच तो. तिच्या ते एकटी आहे ना.
हा हा पन्नास शंभर रुपये जादा देईल म्हणशील.
अं,
चल.
साडेतीनशे आहे तर चारशे घे, पण चाल.
हा चल आज तो आहे ना तिला नेऊन बरोबर काहीतरी लफडा गुतवील तो.
काम कमी लपड नाही नाही, लफडं गुतवत असतो त्याचं तर, म्हणून तर त्याच्याकडे कोण जात नाही हो.
हा हा. नाही नाही असं
नाही तर आपण काय आता ह्या बाया आपल्याकडे उद्या येणार आहे, सांगितलं असतं दोन दिवस त्याच्याकडे जा, पण नाही सांगायचं बाबा, आपलं आपलं काम करून घेऊ परत मग.
मग लगेच. आणि ते बागाचं काम आहे तिथे लय गबळ ग हे नाही नाही असं जाऊ दे.
नाही नाही नाही, नको नको नको, त्याच्या नको नादी लागायला. हिला हिला बी आपण सांगितलं नाही, तू विचार.
हा. नाही नाही ते जाऊ दे, तिचं ती अवघड बाई आहे, ती आपल्याला नाही ऐकत.
हा, ती लय अवघड बाई.
चला बाई, काम आवरले आता काय करू, कुठे जाऊ?
काय करू राहिले?
काय नाही, बसले अहो, काम आवरले, बसले दारात, चिमण्या येते पाहत.
हा हा का निवांत आहे बा. मग चालला का आम्हाला आपल्याकडे?
काय करायला?
काय आपल्या आंब्याच्या बाग आहे ना, आळे निंदाचे आळे.
बाई, मला कटळा येते वावरातलं कामाचं.
माहिती ऐकू येईन जोडी.
हा का?
हा
बरं, तुम्ही बेसाल का?
मी मग आता मी निंदायला आहे ना.
रोज काय देसाल?
आता जे जगात चालू तो देईल तुला.
आता मला काय माहित, मी वावरातच जात नाही ना.
जगात दोन चालू आहे, दोनशे
तीनशे द्या ना. एक तर पा मला कंटाळा आला, मी तुम येते तर तुमचे त्यांच्या जात नाही शेजारच्याच्या.
लय होत. बरं पन्नास वाढवा घे, अडीचशे दिला.
तीनशे द्या, तीनशे.
हा बरं चल तीनशे तीन चल.
तीनशे द्या, नाही तर मग जा तुम्ही. नक्की तर
हा चल, डबा नको घेऊ वाटलं चल. बायकोला सांगितलंय जर आली तर म्हणलं डबा तिचा राहू संग. चल खुरपई नको घेऊ, खुरपई आणेल तिनं. चल हा बरं झालं भेटली भाऊ.
चला. ताई गेले का?
हा त्या गेल्या रानात. चल घेऊन येतो आपण टपा टपा.
नाही ना वावरले.
नाही नाही जवळ आहे अगं. आपलं राहणं काही लांब काय
तर कसं मला सवय नाही.
नाही, आणि मोकळे राहणे आपलं सगळं. हा गबळ नाही लय काही नाही.
आंबे आले का आंबे?
आता बार यायला लागलाय ना, मग आता आंबे येतीलच. मग मग आंबे खायचे माझ्या.
निंदाची मजा.
बाई अजून काऊन येईना काय माहिती. व्यापार तिकडून दोन तीन आळे निंदून आले इकडं, भर दमी भरला माझे, तरी पत्ता नाही अजून. यायला काय बाया भेटत नाही का काय नेमकं तेच कळा ना. मग बायाच भेटा ना पण बाई, बाया बी असं जीवार करते ना, दोन तीनशे रुपये रोज आहे का काही तरी यायचा पत्ता घेत नाही.
काय
बाई ते यायचं ना.
हे बघ, या आंब्याचं बाकी पाय आपलं. हा आता या असं आळे आळे निंदाची.
निंदायचं कसं?
चल आई मा बायको चल एकदा.
बायकोकडे का?
हा तिच्या खुरपे आहे ना ग. ए बकुळे.
आले काय?
हा
जा, बरं झालं आले.
ये बबडी भेटली फक्त.
हा का?
अगं ते दोन नमुने होते शेरप्यान ते नाही का सपका काका.
हा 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 हा
अगं ते ते म्हणा ते आमच्याकडे येत नाही म्हटलं, तुमच्याकडे नसेल येत पण माक येईल.
हा हा बरं झालं.
मग आली ती बिचार तीनशे रुपये तीनशे रुपये रोज कबूल केला तिला.
तीनशे. हा चालेल, तीनशे द्या. पाच वाजता सुट्टी होईल ना?
हा पाच वाजता सुट्टी होईल तुला.
बर
आपण आता काय करू, थोडं थोडं घेऊ. आता दुपार तर भरली, जेवण करू.
बर.
हा नंतर जेव्हा आता आधी आधी काम करून घ्या, लगेच नका ते करू.
हा हा चालेल. बैस मग त्या आळ्या पुढं, तुम्ही त्या तिकडे बसाव, तुम्ही बी घ्या.
हा का बर बरं घे काय.
हा खुरपे टाकील बा आळ्याजवळ.
हा
तुम्ही उपटू लागन जर शिकले का होते बा.
कोण आहे तिला का?
पोरगी नवीन येतं का नाही येत?
हा ते शिकू का मग तिला?
हा
बर हे अरे मी तुला लागतो आवर लय मोठ्या गावात झाली रे.
हा
माई बायको तिकडे नेमकी आवर पोच टापा टापा.
हम्म. हा
लय दिवस जाईल काम तुला ये.
हा का?
हा हा बरं का
अं, बोर आहे का होई?
हा ना बोरीचे झाड आहे काय सांगत
नाही बाई.
हं?
जरा निंदाबर आपण आपण हे काम करू. कुठं मालकीन ना पैसे नाही भेटणार ना तुमचं काय चाललं? मालकीन आहे मी नाही पाहिजे.
ते आपण चाल तिकडं.
हा कालला तुम्ही मालकीनी नाही तर तुमची बायको आहे नाही तर
तिचं मारू दे, तिचं काय तिला काय कळत. मला आहे ना एक पप्पी घ्यायची तो. हा
तुम्ही काम पप्पी घ्यायसाठी आणलं का मला?
तुला कळत काही?
काही कळतं का काही?
तुला कायमचं काम भेटेल माग, काही अडपण नको. हा
बाई मला मग तुम्ही मला पप्पी घ्यायसाठीच आणलं, मेन कारण तर हेच आहे ना.
माई बाई काय नाही तुला काय करायचं?
अहो त्या बाईला माहीत झालं ना मालकिनीला.
आणि तशी तशी काय मुतायला गेली तू आवर.
आवरा हो घ्या आता पटापटा उचलून घ्या, जेवणाचा टाइम झाला, मला भूक लागली बाई.
हो
फार दुपार भरली का बाई का, अजून जीवाला भाकर नाही माझ्या.
हा बर बोल.
आता आहे ना आता ती ना लय कामात आहे, तिला काय दिसत तिचं तोंड तिकडे, तिला वाटतं मी आहे ना, तुला काय करायचं?
हम्म. हम्म. अहो माहीत झालं तर लई ताप होईल आपल्या डोक्याला. आणि तुम्हाला पप्पी पाहिजे का? मग पाचशे रुपये द्या आता. मी तीनशेच म्हणली होती, मला हे पप्पीचं कारस्थान माहीत नाही.
बरं पाचशे घे बस, पाचशे घे. हा गा गागट नको ना, अजिबात गागट करू नको.
हा हम्म. हम्म. लवकर आवरा बरं, ते मालकीन मालकीन तर लय.
नाही नाही ती ना तिला कामात आहे, ती आता इकडे तिकडे नाही पाहणार. तिला माहिती मालक संघ आहे ना, त्याच्यामुळे ती आता इकडे तिकडे नाही पाहणार.
हम्म. हा का?
तिला विश्वास आहे मालक.
मग तुम्ही आज का टिकून बसा ना जरा.
हा आता बस ते बस ना.
बसते ती का?
हा मग बस ते. वा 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 आता बस, आता इकडून पुढे कोणा कामाला जायचं नाही,
परमनंट आहे का इकडं?
फिक्स आपल्याकडच. हा हा टेन्शन नाही घ्यायचं.
बरं.
आपला तो आंब्याचा बाग पाहिला कुठं वय पाय बा मग.
हो ना बाई, लय आंबे येतो.
आणि शे सीजनला आहे ना तुला मस्त मोठे मोठे आंबे देत जाईल मी.
आंब्याच लय सीझन होत असेल ना. मला कैऱ्या बी द्या बरं का लोणचं टाकायला.
हा काय रे
चला ना आवरा ना. ये बाई. हे कुठे गेले कडे? बाईचा पत्ता नाही, हे बी नाही. इकडे काय केलं?
Bye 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 bye. काय तमाशा आहे बाई आता ना.
हा मग टेन्शन घेऊ नको, रोज यायचं गेला.
हम्म.
हो
आता दोन दिले ना,
हा मग आता आज झाला ना, आता पाच आता चोर आता टेन्शन. आता तुला आता तुला देतो ना पाचशे रुपये, तुला काय करायचं?
आता घ्या ना.
हा?
का काय लागत आहे तिला पाचशे रुपये?
हा?
हा उठा पहिले उठा.
काय काय झालं?
किती पाहिजे तिला?
कुठे अजून नाही दिलं काय?
काहीच काहीच नाही दिलं अजून.
वावरात आली या काळा निंदला नाही तिना नाही तुम्ही नाही आणि तुम्ही तिला घेऊन इकडे आडूशाला आले.
आणि हे बोरे, आणि बोरीचा आळा कोण नेत तुझं?
मग
नाही काय होतं काय तुमचं?
या बोरीचा आळा दिसत तुला इकडं कवा काचे?
आणि पप्पी कस काय मागितली? पाचशे रुपये देऊ राहिले तुम्ही तिला. हा
तेच म्हणले, तेच म्हणले.
अगं आजचे तीनशे आणि उद्या दोनशे.
ऍडव्हान्स?
हा बाय ती काना सांगत होती मी कोणा कामाला जाणार नाही, तुमच्याकडे जाईल.
ह्यो ऍडव्हान्स नव्हता मी पाहिलं ना. असे काय करतो तुम्ही? काय
हा
अहो आता तरी धंदे सोडा तुमच्या धंद्यापायी आपल्याकडे एक बाई येईना कामाला, अख्खा बाग पडत पाडा. हा तिची काही चूक नाही, मला माहिती तुम्ही दर बाईची अशीच फायदा घेता तुम्ही.
कांदे घेतले ना, ते घेतले तर मला पाचशे रुपये देणार आहे ती, नाहीतर मी नाहीतर मी गावात जाऊन सांगून देईन पैसे नाही दिले तर.
दोन पप्पीचे पाचशे रुपये. हे काय बदनामी करू राहिले हाताना हो हाताना. तिने जर गावात सांगितलं तर येईन का उद्यापासून एखादी बाई आपल्याकडं?
ए ए पुरी सांग ना बरं का,
मग पाचशे रुपये द्या म्हणून.
देतील पाचशे रुपये. आणि बाई उद्यापासून तू बी येऊ नको.
पण सांग
हा माझ्या नवऱ्याची खोड
हा
नाही नाही येऊ दे कामाला, म्हणजे ना नेंदू लागायला कोण?
अशी आहे का आला म्हणजे मी निंदी ना तुम्ही इकडे पप्पे घ्या पुचक पुचक नाही का?
हा मग येऊ तिला, येऊ दे कामाला.
हा
ए नेंदायला ये ग.
बर, आता कोणाचं ऐकू मी?
हा धर ही पाचशे घे. काय ये ये येऊ दे धर.
आणि तुम्ही वावर द्यायचं नाही उद्यापासून.
हा मी नाही येणार. अ प्रिय चालली का
उ- उद्या येतो, उद्या येतो ना.
हा आता काय आला
आता? नेंदू लागला, सुट्टी
आता झालं ना,
मा डोक खराब झाला तुझा.
झाली का?
आता पैसे भेटले ना मला विचारले.
हा का?
हा तुझा आता तुमच्याकडे पैसे माजले ना.
बर.
हा
ए नको बडबड करू बा तुझी बहीण नाही तुझी चव घालायला निघाली काय मावाली.
काय तुमच्या या खोडी पायी मा अख्खा बाग पडत पाडे या पायी येईना माहिती का?
हा तुला नेता येणार, तू चालेल शिकवायला.
गोवा निंदाला आता खुरपा घ्यायचा आणि रोज आपण दोघांनाच निंदायचं.
त्या गायला पाणी पाजलंय का?
ते गेले पाचशे रुपये जाऊ दे आता.
गायला पाणी पाजलंय?
मी नाही रिकामी.